मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ परिसरात गुरुवारी झालेल्या राड्यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. राज्यातील जनता आज आपल्याला शिव्या देत आहे, म्हणजेच आमदारांना. कोण्या एका व्यक्तीची नाही तर येथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा खराब झाली आहे. आपल्या सगळ्यांच्याबद्दल बोलले जात आहे की हे सगळे आमदार माजले म्हणून, या शब्दात मुख्यमंत्री विधानसभेत आमदारांना सुनावले. ही विधानसभा आमदार, मंत्री, कर्मचाऱ्यांची नसून तर ती राज्यातील 14 कोटी जनतेची आहे. या अधिवेशनात ज्या घटना घडल्यात त्यामुळे काय संदेश घेऊन आपण लोकांसमोर जाणार? या विधानसभेतून समाजाला दिशा देण्याचे काम झाले पाहिजे. विचारातून, चर्चेतून संदेश जाण्याऐवजी लाथाबुक्क्यातून संदेश जाणार असेल तर सगळ्यांनी चिंतन करण्याची गरज आहे. आमदार सत्तेचा गैरवापर करतो असे लोकांचे मत तयार होते, असेही मुख्यमंत्री अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना म्हणाले.